राज्यात नगरपालिका व नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाची आरक्षण यादी जाहीर झाल्याने राजकारणात खळबळ. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावराजा नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलासाठी राखीव. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मुंबई प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावराजा नगर अध्यक्षपदाच्या आरक्षण सोडतीत देऊळगावराजा नगर परिषदेसाठी अनुसूचित जाती महिला वर्ग राखीव ठरल्याने राजकारणात मोठी उलथपालथ झाली आहे. अनेक दिग्गज नेत्यांचे राजकीय गणित कोलमडले असून नव्या चेहऱ्यांसाठी संधीची दारे आता खुली झाली आहे. या आरक्षणामुळे पारंपरिक गट तटाची समीकरणे मोडीत निघाली असून राजकीय नेत्यांमध्ये उमेदवार शोधण्याची लगबग सुरू झाली आहे. गेल्या काही काळापासून देऊळगावराजा नगराध्यक्षपद कोणत्या वर्गासाठी राखीव ठरणार याकडे सर्वांचे लक्ष होते. अखेर आरक्षण जाहीर होताच विरोधकांनी यावर टीकेची झोड उठवली, तर काहींनी महिलांच्या शक्तीकरणाचा विजय असल्याचे म्हटले आहे. स्थानिक पातळीवर आता नव्या चेहऱ्यांची चर्चा रंगली असून सामाजिकदृष्ट्या कार्यरत महिलांना मोठी संधी मिळण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. जिल्ह्यातील चिखली मेहकर ओपनसाठी खुला, तर बुलढाणा, खामगाव, नांदुरा, शेगाव खुला प्रवर्ग महिलांसाठी राखीव आहे. राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाची आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. मंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत पार पडली. यावेळी राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. दरम्यान तेहतीस नगर परिषदपैकी सतरा नगर परिषदसाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर झाले आहे. या सोडतीमध्ये पहिल्या दोन टप्प्यामध्ये सदुसष्ट नगर परिषदेपैकी चौतीस नगर परिषदा या ओबीसी महिला उमेदवारांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या असून प्रशासकीय पातळीवर निवडणूकपूर्व प्रक्रिया पूर्ण केल्या जात आहेत. मिनी विधानसभेवर यावेळी महिला राज येणार हे मात्र नक्की. या आरक्षण प्रक्रियेत महिलांसाठी मोठ्या प्रमाणावर जागा राखीव ठेवण्यात आल्या असून विशेषतः अनुसूचित जातीच्या महिलांना सतरा नगर परिषदमध्ये संधी देण्यात आल्याने महिला सक्षमीकरणाच्या दिशेने सरकारकडून सकारात्मक पाऊल उचलल्याचे मानले जात आहे. मावळ, ओझर, भुसावळ, शिर्डी, दिग्रस, अकलूज आणि बीड सारख्या प्रमुख नगर परिषदामध्ये महिलांना आरक्षण मिळाल्याने स्थानिक राजकारणात नवीन नेतृत्व उदयास येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सर्वोच्च न्यायालयाने जानेवारी महिना संपण्याआधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले आहे. त्यानंतर प्रशासन वेगाने तयारीला लागले असून आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी मंत्रालयातील सहाव्या मजल्यावर परिषद सभागृह येथे मंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत काढण्यात आली. ती पुढील प्रमाणे: अनुसूचित जाती महिला आरक्षणासाठी देवगराजा, मावळ, तेल्हारा, ओझर, वानाडोंगरी, भुसावळ, घुग्घुस, चिमूर, शिर्डी, सावदा, मैंदर्गी, दिगडोई, दिग्रस, अकलूज, बीड, शिरोळ. तर अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी भडगाव, जळगाव, वणी, पिंपळनेर, धुळे, उमरी, नांदेड, यवतमाळ, शेंदुर्जन घाट. तर ओबीसी प्रवर्गासाठी भगूर, इगतपुरी, सटाणा, विटा, बल्लारपूर, धाराशिव, भोकरदन, जुन्नर, उमरखेड, दौंड, कुळगाव, बदलापूर, हिंगोली, पुलगाव, मुरुड, जंजिरा, शिरूर, काटोल, माजलगाव, मूल, मालवण, देसाईगंज, हिवरखेड, अकोट, मोर्शी, नेर, औसा, कर्जत, देगलूर, चोपडा, दोंडाईचा, वरवडे, बाळापूर, रोहा, कुर्डुवाडी, धामणगाव रेरे, वरोरा या प्रकारची यादी जाहीर करण्यात आल्याने स्थानिक राजकर्त्यांमध्ये धावपळ सुरू झाल्याचे बघायला मिळत आहे.